गोव्यात दरवर्षी थर्टी फर्स्टला होणारा सनबर्न यापुढं होणार नाही. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये झालेला महोत्सव शेवटचा होता, अशी भावूक पोस्ट आयोजक हरिंदर सिंग यांनी जानेवारी दोन हजार चोवीसच्या पहिल्या आठवड्यात सोशल मीडियावर टाकली होती. या पोस्टमुळं गोवेकरांनी सुटकेचा श्वास घेतला होता. मात्र वर्ष पद्धतीप्रमाणे अतिशय चालाखीनं गोवेकरांना अंधारात ठेवून यंदाच्या महोत्सवाच्या तिकिटांची विक्री सुरू केल्याचं समोर आलंय. आश्चर्य म्हणजे यंदाचा हा महोत्सव उत्तर गोव्यात न घेता दक्षिण गोव्यात आयोजित करण्यात आला आहे. यामुळं दक्षिण गोव्यातील लोकप्रतिनिधी संतप्त बनलेत. याचे पडसाद विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनातही उमटण्याची शक्यता आहे. आता गोव्यात या महोत्सवाला इतका विरोध का? चला समजून घेऊया नेमक्या शब्दात. मी संतोष गरुड आणि तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. सनबर्न या शब्दानं देशविदेशातील पर्यटकांना भुरळ घातली असली तरी बहुतांश गोवेकरांच्या मनात या शब्दाविषयी तिटकार आहे. पर्यटकांचं आकर्षण आणि याचबरोबर तीन दिवसांच्या या महोत्सवातून मिळणारा जवळजवळ दोनशेहून अधिक कोटींचा महसूल पाहता सरकार लोकांचा विरोध झुगारून अंतिम क्षणी परवानगी देतच. उत्तर गोव्यात या महोत्सवाला होणारा विरोध पाहून यंदा आयोजकांनी दक्षिण गोव्यात महोत्सव आयोजित केल्यानंतर दक्षिणेतूनही याला विरोध सुरू झाला आहे. आता गोव्यात हा नेमका विरोध का, चला समजून घेऊया. दोन हजार सात साली congress सरकारच्या काळात सनबर्नचा पाया गोव्यात रचला गेला. अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबर दोन हजार सात या दोन दिवशी उत्तर गोव्यातील कांदोळीच्या फेसाळलेल्या समुद्रकिनारी पहिला सनबर्न महोत्सव पार पडला. तेव्हा हा महोत्सव भविष्यात डोकेदुखी ठरेल असा विचारही गोवेकरांनी केला नव्हता. त्यामुळे दोन हजार आठ साली महोत्सवाला कोणी विरोध केला नव्हता. पण दोन हजार नऊ साली नेहा बहुगुणा या बंगळुरूच्या तेवीस वर्षीय तरुणीचा मृत्यू झाला आणि हा महोत्सव गोवेकरांच्या रडारावर आला. या तरुणीचा मृत्यू ड्रग्जच्या अतिसेवनानं झाल्याचा अहवाल न्यायवैद्यकीय प्रयोगशाळेनं दिल्यानंतर तर गोव्यात खळबळ माजली. या महोत्सवात देशविदेशातील तरुण तरुणी एकत्र येतात. महोत्सवामध्ये कोणालाही सहज प्रवेश दिला जात नाही. त्यामुळं सामान्य गोवेकरालाही या महोत्सवात मोठ्या प्रमाणात ड्रग्जचा व्यवहार होत असावा असा संशय बळावला. तेव्हापासून हा महोत्सव वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. एका बाजूनं देशविदेशातील पर्यटकांचा आकर्षण बिंदू ठरलेल्या या सनबर्नला गोमंतकीयांकडून मात्र कडाडून विरोध सुरू झाला. त्यामुळं तत्कालीन congress सरकारसमोर पेच निर्माण झाला. पण गोवेकरांचा विरोध डावलून हा महोत्सव चालूच राहिला. दोन हजार सात ते दोन हजार बारापर्यंत गोव्यात काँग्रेसचं सरकार होतं. या काळात भाजप विरोधी बाकावर होता. भाजपसह गोव्यातील नागरिकांनी या महोत्सवाला प्रखर विरोध केला तरी तत्कालीन congress सरकारनं तो विरोध झुगारून सनबर्न आयोजकांसमोर पायघड्या घातल्या. आश्चर्य म्हणजे दोन हजार बारा साली भाजपचं पूर्ण बहुमताचं सरकार गोव्यात सत्तेवर आलं. त्यानंतर या महोत्सवाला पूर्ण विराम मिळेल अशी गोवेकरांची अपेक्षा होती. पण भाजपनं हा महोत्सव बंद न करता काँग्रेसची परंपरा पुढे चालू ठेवली.
दोन हजार तेरा आणि दोन हजार चौदा साली वागातोर इथं हा महोत्सव धूमधडाक्यात झाला. उलट भाजपच्या काळात या महोत्सवाचा एक दिवस आणखी वाढवण्यात आला. म्हणजे या महोत्सवाला चार दिवसांची परवानगी देण्यात आली होती. शिवाय सुपरसोनिक या आणखीन एका महोत्सवाला परवानगीही देण्यात आली होती. पण दोन हजार चौदामध्ये सुपरसोनिक या कार्यक्रमात ईशा मंत्री नावाची फॅशन डिझायनर हिचा मृत्यू झाल्यानंतर पुन्हा खळबळ माजली. यामुळं गोवेकरांनी या महोत्सवाला पुन्हा तीव्र विरोध सुरू केला. तरीही दोन हजार पंधरा साली हा आशियातील सर्वात मोठा संगीत महोत्सव म्हणून आयोजकांनी जाहीर केलं. याचा विपरीत परिणाम गोव्यातील पायाभूत सुविधा आणि स्थानिक व्यावसायिकांवरही होऊ लागला. police यंत्रणेवरही प्रचंड ताण येऊ लागला. गोव्यातील नागरिकांचा संताप पाहून सरकारलाही आयोजकांना परवानगी देणं जड झालं होतं. शिवाय आयोजकांनी goa सरकारचा कोट्यावधींचा करही बुडवल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे दोन हजार सोळा साली आयोजकांनी नाईलाजास्तव महाराष्ट्रात आपलं बस्तान हलवलं होतं. पुण्याजवळ केसनंद गावात महोत्सवाचं आयोजन केलं होतं, पण तिथंही आयोजकांनी कायद्याचा भंग केल्याचं आढळून आलं. पुण्याजवळ सनबर्नसाठी जागा घेताना पाच वर्षांच्या करारावर घेण्यात आली होती, पण त्यासाठी भाडेपट्टी शुल्क न देता भाडे करारापोटी किरकोळ रक्कम देऊन हा व्यवहार करण्यात आला. त्यावर कारवाई म्हणून महाराष्ट्राच्या नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागानं सनबर्नला बेचाळीस लाख रुपयांचा दंड ठोठावला होता. तर महोत्सवासाठी विनापरवाना डोंगराचं सपाटीकरण केल्यानं बासष्ट लाखांचा वेगळा दंड ठोठावण्यात आला होता. अशा प्रकारे सनबर्न आयोजकांना दोन्ही दंड मिळून तब्बल एक कोटी चार लाख रुपये भरण्याचा आदेश त्यावेळी महाराष्ट्र सरकारनं दिला होता. याशिवाय महाराष्ट्र सरकारनं आयोजकांकडून करमणूक करापोटी एक कोटी सत्याहत्तर लाख रुपयांची वसुली आधीच केली होती. महाराष्ट्रातील जाचक कायद्यांचा फटका बसल्यानंतर सनबर्न आयोजकांनी पुन्हा आपला मोर्चा उत्तर गोव्यात वळवला. दोन हजार सतरा साली goa सरकारनं त्यांना पुन्हा परवानगी दिली. आधीचा कर थकलेला असतानाही ही परवानगी देण्यात आली. दोन हजार एकोणीस साली या महोत्सवात आंध्र प्रदेशचे दोन युवक साईप्रसाद मालायला आणि व्यंकट सत्यनारायण, त्याचबरोबर बंगळुरूचा चोवीस वर्षाचा तरुण संजीव कोट्टा हे मृत्युमुखी पडले होते. या तिघांचा मृत्यू drugs मुळे झाल्याचा आरोप स्थानिकांनी केला होता. दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या काळात करोनामुळं हा महोत्सव होऊ शकला नाही. पण दोन हजार तेवीस साली पुन्हा महोत्सवाच्या आयोजकांनी डोकं वर काढलं. त्याला स्थानिक आमदारांसह सर्वांनीच विरोध सुरू केला. शेवटी हा गोव्यातील शेवटचा महोत्सव असल्याचं आयोजकांनी सांगून वेळ मारून नेली. आता त्यांनी दक्षिण गोव्यात हा महोत्सव सरकारची परवानगी अजून घेतलेली नसतानाही जाहीर केल्यानं congressसह विरोधी बाकावरील आमदारांनी त्याला तीव्र विरोध सुरू केलाय.
मुख्यमंत्री आणि पर्यटन मंत्र्यांनी या महोत्सवाविषयी सॉफ्ट कॉर्नर बाळगलाय. इतकं असलं तरी पर्यटन मंत्री रोहन खंवटे यांनी सनबर्नला विरोध करणारे पास घेण्यासाठी धडपडत असतात असा टोमणा मारलाय. एकंदरीत सत्तेत असताना सनबर्नचं संगीत सुमधुर वाटतं, तर विरोधी बाकावर बसल्यावर तेच संगीत कर्णकर्कश वाटतं, हेच आजवरच्या घटनांमधून स्पष्ट होतंय. नेमक्या शब्दातील या विश्लेषणावर तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. हा व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.